शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for V I या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, पुन्हा आपल्याशी संवाद साधतोय all in one for V I या आपल्या एज्युकेशनल व्हॉट्सअप ग्रुपवर गणिताच्या सत्रात पुन्हा आपले मी हार्दिक स्वागत करतो. आता आपण कालमापनाची काही उदाहरणे बघूया. आज आपण तास मिनिटे यांचंच गणित थोडक्यात बघूया. म्हणजे बघा, तीन तास पंचेचाळीस मिनिटे म्हणजे एकूण किती मिनिटे असा जरी आपल्याला प्रश्न विचारला गेला तर आपल्याला ते सांगता यावं. एक तास म्हणजे किती मिनिटे? साठ मिनिटे. मग तीन तास म्हणजे किती? तर साठ गुणिले तीन, तीन शून्य शून्य, तीन सक अठरा, एककात शून्य, दशकात आठ, शतकात एक, एकशे ऐंशी मिनिटं. आणि वरती तीन तास आणि पंचेचाळीस मिनिटं म्हटलेलं आहे, म्हणून एकशे ऐंशी अधिक पंचेचाळीस यांची बेरीज अगदी सोपी आहे, दोनशे पंचवीस. आपण ही दोनशे पंचवीस मिनिटे होतात हे असं आपण ठरवू शकतो. आता साडेतीन तास म्हणजे किती मिनिटे? तर तीन तास म्हणजे एकशे ऐंशी मिनिटे आणि मग अर्धा तास म्हणजे किती मिनिटे? तीस मिनिटे. म्हणून साडेतीन तास म्हणजेच दोन तास दहा मिनिट म्हणजे सॉरी दोनशे दहा मिनिटे. साडेतीन तास म्हणजे दोनशे दहा मिनिटे. आपल्याला कळावं म्हणजे आपल्याला लक्षात राहावं की अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे, पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिटे आणि पाव तास म्हणजे पंधरा मिनिटे. म्हणजे बघा, अंश छेदाचा विचार केला तर एक चतुर्थांश याचा अर्थ एकाचा चौथा भाग. आता आपल्याला अंश छेद रूप हे कदाचित आठवत असेल. एक चतुर्थांश तास म्हणजे पंधरा मिनिटे. आता ते कसं ठरवायचं? एक चतुर्थांश तास किंवा वन फोर्थ तास, तर एका तासाचा चौथा भाग, याच्यात एक छेद चार म्हणजेच चार हे छेद आहेत, एक हा अंश आहे. कधीही छेदाने अंशाला भागावे. आता आपल्याला हे सहज लक्षात येईल की एक छेद चार तास म्हणजे पंधरा मिनिटे. ते कसं ठरवायचं? तर एक एक छेद चार म्हणजे एक तासातला चौथा भाग म्हणजे किती मिनिटे असं आपल्याला काढायचं आहे. तर एक तास म्हणजे साठ मिनिटे. साठ मिनिटांपैकी आपल्याला पाव भाग काढायचा आहे, चौथा हिस्सा काढायचा आहे, म्हणजे साठाला चाराने भागायचं आहे. पटकन आपल्या डोक्यात क्लिक व्हायला पाहिजे की पंधरा चौक साठ म्हणजे पंधरा मिनिटे. आता बघा, एक छेद चार किंवा एक चतुर्थांश म्हणजे एकाचा चौथा भाग आणि एक छेद दोन म्हणजे एकाचा अर्धा भाग. समजा एक छेद दोन तास म्हणजेच तीस मिनिटे. आता तीन पूर्णांक एक छेद दोन तास म्हणजेच किती, तर तीन तास आणि वरचा अर्धा तास म्हणजे तीन तास आणि तीस मिनिटे. गणिताच्या भाषेत साडे असा शब्द सहसा वापरला जात नाही, म्हणजे साडेतीनशे, साडेचारशे, साडेतीन मिनिटे, साडेचार तास असं कधीही वापरलं जात नाही. चार तास तीस मिनिटे वगैरे वापरलं जातं. तर चार तास तीस मिनिटे हे आपण अंशछेद रूपात असं काढू शकतो की चार पूर्णांक एक छेद दोन. आता हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं उदाहरण आहे, पण ते कसं काढायचं तो भाग आपण अंशछेद रूपाचा नंतर बघूया, व्यवहारी अपूर्णांक, दशांश अपूर्णांक. पण सध्या एक लक्षात ठेवा, एक छेद दोन म्हणजे एकाचा अर्धा भाग आणि एक छेद चार म्हणजे एकाचा चौथा भाग. आपण बस किंवा ट्रेनने प्रवास करतो तेव्हा वन फोर्थ तिकीट काढतो. वन फोर्थ म्हणजेच एक चतुर्थांश म्हणजेच एक छेद चार म्हणजेच एकाचा चौथा भाग. सोप्यात सोपा लक्षात घेऊया, आपल्याला नांदेड ते परभणी बसने प्रवास करायचा आहे, शंभर रुपये तिकीट आहे, त्याचं वन फोर्थ म्हणजेच त्याचं एक चतुर्थांश. कंडक्टरला एक चतुर्थांश कदाचित कळणार नाही, कंडक्टरला मराठी येतही नाही, म्हणजे मराठी येतं पण काही इंग्रजी शब्द असे आहेत की ते लोकांच्या डोक्यात इतके फिट बसलेत की त्यांचे मराठी अर्थ त्यांना माहीतही नसतात. कंडक्टरला एक चतुर्थांश तिकीट द्या म्हटलेलं कदाचित कळणार नाही, पण त्याला वन फोर्थच म्हणावं लागतं. तर शंभर रुपयाचा चौथा हिस्सा म्हणजेच आपल्याला पटकन कळावं की पंचवीस रुपये, पंचवीस चौक शंभर हे आपल्या डोक्यात असावं. एक तृतीयांश म्हणजे एकाचा तिसरा भाग. समजा चार पूर्णांक एक तृतीयांश, एक द्वितीयांश म्हणजे अर्धा भाग, एक चतुर्थांश म्हणजे पाव भाग आणि एक तृतीयांश म्हणजे पूर्ण भाग. तर बघा, म्हणजे पाऊण भाग. समजा चार पूर्णांक एक छेद तीन तास म्हणजेच चार तास आणि पंधरा त्रिक पंचेचाळीस, चार तास आणि पंचेचाळीस मिनिटे म्हणजेच पावणे पाच तास असा त्याचा अर्थ आपण गृहीत धरावा. नाही सॉरी, एक तृतीयांश म्हणजे एकाचा तेहतीसावा भाग होतो, ते नाही धरायचं. पण दोन तृतीयांश म्हणजे एकाचे तीन भाग अशा अर्थाने. तर अशा प्रकारे हे गणित आपल्याला करता यावेत. आता बघा, चारशे पन्नास मिनिटे म्हणजे किती तास आणि किती मिनिटं होतील हे आपल्याला काढता यावं. तर बघा, चारशे पन्नास मिनिटे आपल्याकडे आहेत, त्याचे तास कसे करायचे आपल्याला माहित आहे की साठ मिनिटे म्हणजे एक तास, म्हणून चारशे पन्नास भागिले साठ, पन्नास चारशे पन्नास एककात शून्य, दशकात पाच, शतकात चार, साठ एककात शून्य, दशकात सहा, तर चारशे पन्नास भागिले साठ करायचं आहे. आपल्याला फारसं काही करायचं नाही. चारशे पन्नासच्या एककातला शून्य उडवायचा पंचेचाळीस, साठातला शून्य उडवायचा सहा, म्हणजेच पंचेचाळीस भागिले सहा, सहा नवे पंचेचाळीस, म्हणजेच नऊ तास हे आपलं उत्तर आहे. तर अशा पद्धतीने तासांची मिनिटे, मिनिटांचे तास आपल्याला हे करता यावेत. आणि तो जो एक तृतीयांशचा गोंधळ आहे, एक तृतीयांश, दोन तृतीयांश, तो भाग म्हणजे पाऊणचा भाग मी नंतर सांगेन. तर मित्र हो, एक फोन आल्यामुळे पुन्हा डिस्टर्ब झाला, व्यत्यय आला, सॉरी. तर थोडा सांगताना माझ्याकडून गोंधळ झालेला आहे. एक तृतीयांश, दोन तृतीयांश म्हणजे पाऊणचा भाग जो आहे तो मी पुढच्या व्याख्यानात सांगणार आहे. सध्या एक द्वितीयांश म्हणजे अर्धा आणि एक चतुर्थांश म्हणजे पाव हे लक्षात ठेवा. आता तुम तुम्हाला वाटेल की छेदाने अंशाला म्हणजे अंश छेदापेक्षा लहान असले तर कसं भागावं, तर ते आपण जे कोष्टक आहे, जे एकक आहेत ते लक्षात घेऊन समजा एक चतुर्थांश तिकीट, वन फोर्थ तिकीट, शंभर रुपयाचं वन फोर्थ म्हणजेच शंभराला चाराने भागावे. एक चतुर्थांश तास म्हणजेच साठाला चाराने भागावे. एक द्वितीयांश तास, एक छेद दोन तास म्हणजेच साठाला दोनाने भागावे, अशा अर्थाने ते घेतलं जावं. पाऊण भागाचं एक तृतीयांश आहे की दोन तृतीयांश आहे ते मी पुढच्या वेळेला सांगेल. आता हे खूप अधिक होतंय. तर तासांची मिनिटे, मिनिटांचे तास आपल्याला करता यावेत. आज मी शक्यतोवर पूर्ण तासाचे उदाहरणे किंवा अर्ध्या पाऊण तासाचे उदाहरणे घेतलेली आहेत. पुढच्या क्लिपमध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यात जेव्हा केव्हा आपला गणिताचा भाग होईल, गणिताचं व्याख्यान होईल, त्यावेळेला मी थोडंसं याच्या पुढे जाऊन काही वेगळ्या पद्धतीने घेणार आहे. समजा सातशे पन्नास मिनिटं म्हणजे किती तास, किती मिनिटं वगैरे वगैरे. तो भागाकार आणि वजाबाकीचा भाग येईल, तो कसा घ्यावा आणि एक तृतीयांशचा भाग कसा घ्यावा हे मी पुढच्या वेळेला घेईल. आता हे जरा अधिक पण होतंय. तर मला माझी ही आजची व्याख्याने आवडली असल्यास आपण कृपया प्रतिसाद द्यावा. सुरेखा, सविता, दीपाली, रुपाली या आणि दीपाली राजपल्लू पण या नक्कीच प्रतिसाद देत आहेत. मुलांकडून प्रतिसाद येताना दिसत नाहीये, तर तो कृपया मुला मुलींनी सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा. सगळ्यांना यासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. माझ्या सांगण्यात समजाविण्यात काही उणीवा असल्यास त्याही कृपया माझ्या निदर्शनास आणून द्याव्यात. काही शंका असल्यास त्याही विचाराव्यात. आपल्या शंका कुशंकांचे निरसन नक्कीच करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करेल आणि काही उणीवा असल्यास त्याही दूर करण्याचा प्रयत्न करेल. त्या दृष्टिकोनातून आपण कृपया सुधारणा सुचवाव्यात. आपण खेळीमेळीच्या वातावरणात एक फ्रेंडली रिलेशन पद्धतीने मैत्रीपूर्ण संबंधातूनच हे व्याख्यान आणि हा सगळा भाग चालवायचा आहे. मी शाळेत शिकवताना फ्रेंडली रिलेशनच ठेवतो आणि तेच आपल्याशीही ठेवतोय. आपण काही शाळेचे विद्यार्थी नाही आहात आणि माझे विद्यार्थी पण नाही आहात, पण आपल्याला पुन्हा फ्रेश केलं जावं यासाठी हा सगळा खटाटोप असतो आणि स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्याला त्याचा फायदा व्हावा हा आमचा उद्देश आहे, हेतू आहे. तरी कृपया आपल्या योग्य प्रतिसादाच्या प्रतिक्रियांच्या अपेक्षेत आपली रजा घेतो. धन्यवाद.